C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
भोसे येथे अपघात, धनगर बांधवांच्या मेंढरांवर झाला तब्बल आठ मेंढरं आणि एक बकरा जागीच ठार. लचगर या गाडीने तो अपघात केला गेला आहे आणि या मेंढरावाल्यांना न्याय देण्यासाठी गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक माननीय श्री सुभाषजी खांडेकर शेठ या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्या बांधवांना न्याय दिला आणि तब्बल पंच्याण्णव हजार रुपये त्यांचा मोबदला देण्यासाठी धडपड करून त्यांना मोबदला दिलेला आहे. एकंदरीत पाहता सुभाषजी खांडेकर या धनगर बांधवांच्या पाठीशी उभे राहत आहेत आणि धनगरांच्यावरती अन्याय होतो त्या ठिकाणी सुभाषजी खांडेकर शंभर टक्के त्या ठिकाणी पोहोचत आहेत आणि माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब आमदार यांचा वरदहस्त आहे आणि धनगरांवरती ज्यावेळी अन्याय होईल, पीडित वंचित बहुजन यांच्यावर अन्याय होईल त्या ठिकाणी माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांचा खरोखर त्या ठिकाणी कट्टर कार्यकर्ता पोहोचत असतो. आपणाला या याचं सौभाग्य खांडेकर शेठ यांच्या माध्यमातून पाहायला मिळतं आहे. Chandrakant Kharat, C K Marathi news, मुख्य संपादक.
एकंदरीत पाहता आज आपण कवठे महांकाळ तालुक्यामध्ये आहे. कवठे महांकाळ तालुक्यामधील ढालगाव या गावी आलेलो आहे. ढालगावमधील आमचे सुभाषजी खांडेकर साहेब शेठ यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. परवाच झालेला जो मेंढरवाल्यांचा जो अपघात झाला, मेंढरांचा जो अपघात झाला, मेंढरं जी मेली गेली त्यात आठ बकरी आणि चार पिली गेली गेली, एक बकरा असं झालं गेलं. त्या आज हे धनगर बांधव पण आलेले आहेत सुभाषजी खांडेकर साहेबांचा सत्कार करण्यासाठी. तर एकंदरीत पाहता सुभाषजी खांडेकर साहेब आज आपल्या या ठिकाणी, त्याचबरोबर माजी डेप्युटी सरपंच पण आहेत, ते पण आहेत, यांच्याशी पण आपण बातचीत करणार आहोत. खरोखर धनगर समाजावर जो अन्याय होतोय आणि त्या ठिकाणाला मेंढरं ज्या वेळेस अपघातामध्ये मेली गेली त्यावेळेस सुभाषजी खांडेकर साहेब अवघ्या पंधरा मिनिटाच्या आत त्या ठिकाणी पोचले गेले. भोसे यल्लामा मंदिर या ठिकाणी पोचले गेले. एकंदरीत पाहता धनगरांना न्याय देणार देण्यासाठी माननीय श्री गोपीचंदजी पडळकर साहेब यांना यांच्याशी फोनवरती कॉन्टॅक्ट करून सुभाषजी खांडेकर साहेबांनी धनगरांना न्याय देण्याचं काम केलं. आता आपण सुभाषजी खांडेकर साहेब यांच्याकडे जाणार आहोत. सुभाषजी खांडेकर साहेब, काय सांगाल?
पाठीमागच्या रविवारी भोसे तालुका मिरज या ठिकाणी यल्लमा मंदिरजवळ आठ मेंढ्या आणि पाच जखमी बकरी असा फार मोठा ऍक्सिडेंट त्या ठिकाणी त्या ड्रायव्हर्सने केला गेला होता. मेंढपाळ बांधव खामकरवाडा या ठिकाणी मेंढपाळ बसलेले होते आणि तेथून ते पुढं मिरजेच्या दिशेने जात असताना त्यांच्या दिशेने चाललेले होते, परंतु ट्रॅव्हल्सवाला झोपीत होता का काय माहीत नाही. त्यावेळेला त्या मेंढ्या शिरडून तो त्या ठिकाणी थांबला गेला आणि त्या ठिकाणी बग्याची भूमिका झाली. जवळजवळ शंभर ते दीडशे लोक त्या ठिकाणी होते आणि मला एक फोन आला, आमचा त्या ठिकाणी भाचा आहे, त्यानं फोन केला, असा असा मामा या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि या मेंढपाळांची दखल कोण घ्यायचं दिसत नाही. म्हणल्यानंतर मी अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पोचलो आणि या मेंढपाळांना मी न्याय द्यायचे काम केलेलं आहे.
माजी डेप्युटी सरपंच आपल्या ढालगावचे आहेत, ह्या धनगरांच्या विषयी तुम्ही काय सांगाल?
परवा झालेल्या घटनेबद्दल आमच्या गावचे प्रतिष्ठित व्यापारी बँकचे अध्यक्ष सुभाष खांडेकर यांना कळाल्यानंतर त्यांनी त्या अपघात क्षणी जाऊन त्या अपघातग्रस्त मेंढपाळांची ज्या मेंढ्या त्यांच्या ही झाल्या होत्या ॲक्सिडेंट, त्यांची चौकशी करून त्यांना न्याय देण्याचं साहेबांच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं जे नुकसान झालं होतं त्याची नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी त्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे.
आता आपल्यासोबत मेंढपाळ बांधव आहेत, मेंढपाळ बांधवांशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगा,
नमस्कार, मी यशवंत क्रिकेट संघटना कोल्हापूर जिल्हा मेंढपाळ अध्यक्ष या नात्यानं ज्यावेळी यांच्यावरती लजगरीचा जे हल्ला झाला त्यावेळी सिद्धू डोणे यांनी फोन केला. मी सुद्धा अपघात झाला म्हणजे हल्ल्याच्या जे अपघात झाला त्या ठिकाणी आम्ही यायच्या अगोदरच खांडेकर साहेब तिथं पोहोचले होते, कारण तितक्या वेळात मी सुद्धा आलो.
हल्ला झाला का अपघात ॲक्सिडेंट?
मग आम्ही शेवटी खांडेकर साहेबांची आणि आमची ओळख नव्हती. खांडेकर साहेब आल्यानंतर चांगला दबाव पडला. जी लोक पब्लिक जमलं होतं पण कुणीही आवाज उठवला नाही. तिथं ज्यावेळी खांडेकर साहेब आले त्यावेळी बाबा धनगरांना न्याय द्यायचं काम करा, नसल तर तुम्हाला जर धनगरांनी एकदा जर मेंढरं बंद केली तर तुम्हाला शेवट कुत्र्याचं मटण खावावं लागेल अशी तुरा म्हणजे निर्माण होईल, म्हणून तुम्ही आमच्या अडाणी धनगराला न्याय द्यायचं काम करा असं त्यांनी बोललं. त्यावेळी जरा दबाव पडला आणि त्यातून गोपीचंद पडळकर साहेबांना फोन केला, त्यांनी सुद्धा दखल घेतली आणि तिची नुकसान भरपाई म्हणून पंच्याण्णव हजार रुपये सिद्धू बर्मा ढोणे यांना मिळाली. त्यांच्या वतीनं आज आम्ही साहेबांचा सत्कार करण्यासाठी ढालगावमध्ये उपस्थित राहिलो.
आज डोणे साहेब, मला एक सांगा, आमचे खांडेकर साहेब तुमच्यासाठी कसे आले?
साहेबांचा.
हे मदत झाली की भरपूर झाली. पोलीस स्टेशनाबद्दल रात्री सात वाजेपर्यंत होते.
काय मग तुमच्यासाठी न्याय देण्याचं काम केलं का?
केले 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 भरपूर केले काम.
मग आता तुम्हाला भरपाई भेटली का?
बाबा.
एकंदरीत पाहता आज ढालगाव ढालगाव परिसरातील बुलंद आवाज म्हटलं तरी चालेल, धनगरांच्या पाठीशी उभा राहणारा आवाज म्हटलं तर चालेल, म्हणजेच ते सुभाषजी खांडेकर शेठ या ठिकाणी खरोखर धनगरांच्या वरती अन्याय ज्या वेळेस होतो त्यावेळेस सुभाषजी खांडेकर साहेब त्या ठिकाणी पोचले जातात. आणि माननीय श्री गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या माध्यमातून धनगरांच्या वरती अन्याय जो होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम माननीय श्री सुभाषजी खांडेकर साहेब करतात.
मला आता या ठिकाणी आज हे मेंढपाळ बांधव एवढा मोठा गुच्छ घेऊन मला आज शोधत शोधत या ठिकाणी आले, कारण ऍक्सिडेंट झाला तेव्हा ते बांधव भोश्याच्या ठिकाणी होते आणि तेथून आजपर्यंत हे रोज एक गाव करत मेंढरं बसवत बसवत आज या ढालगावच्या जवळपास आल्यानंतर त्यांनी मला फोन केला की खांडेकर साहेब तुम्ही ढालगावमध्ये आहे का? मी म्हणलं आहे. तर मला म्हणले तुम्हाला भेटायला येणार आहे. मी म्हणलं आता काय आले जवळ म्हणल्यावर येतील भेटायला. तर आल्यानंतर बघतोय तर ते मला इथं गुच्छ घेऊन भेटायला आले.
तुमच्या माध्यमातून या धनगर बांधवांना तुमच्या माध्यमातून या धनगर बांधवांना न्याय भेटला गेला, त्यांना पंच्याण्णव हजार रुपये भेटले गेले, त्यांची मेंढर मेले, त्याच्यावर काय सांगाल?
तर मला मदतीचा विषय सांगायचा झाला तर पत्रकार साहेब, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये ज्या वेळेला मी थोडंसं तिथला सगळा कार्यक्रम आटपून यांना गाडी घेऊन तिथं मिरजेत बोलवलं, तर मी सांगलीमध्ये काम होतं म्हणून गेलो. तिथून परत येईपर्यंत ती ट्रॅव्हल्स गा मिरजेच्या बाहेर लावली गेली होती. पोलीस स्टेशननं आत सुद्धा गाडी घेतली नव्हती. आणि त्यांचा प्लॅनिंग चालू होता, हे गरीब धनगर आहेत, यांना आपण कसं तर गंडवून बाहेरच्या बाहेर घालवूया. अक्षरशः त्या ठिकाणी मी त्या ट्रॅव्हल्स मालकाला सांगितलं, तुझी ट्रॅव्हल्स राज्यामध्ये कुठेही फिरू देणार नाही. जर तू या मेंढपाळांच्यावर आठ दहा मेंढरं मारून जर तू यांना गंडवायच्या भूमिका जर घेऊन जात असेल तर राज्यात तुझी ट्रॅव्हल्स फिरू देणार नाही. अशा पद्धतीचा मी त्यांना थोडक्यात दमच टाकला. त्यावेळेला ते आत आले आणि त्यांनी पन्नास हजार रुपये देतो म्हणून चालू केले. त्यांचं जवळजवळ दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान झालेलं होतं. पन्नास हजार रुपयेपर्यंत पंच्याण्णव हजार रुपये त्यांना मी मिळवून दिलं.